Rahul Gandhi हे लोकसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदी निवड होऊ शकते अशी जी आहे ती माहिती समोर येत आहे. खरं तर लोकसभाच्या निवडणुकी जो 4 जूनला निकाल लागल्यानंतर NDA आघाडीला जे आहे ते बहुमत जे आहे ते मिळालेलं दिसत आहे. जरी भाजप बहुमतापर्यंत पोहोचत नसली तरी NDA आघाडीला मात्र बहुमत मिळालेलं आहे. खास करून NDA मधले नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी जो आहे तो NDA मध्ये राहण्यास जी आहे ती पसंती दिली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा जे आहे ते देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. कालच जो आहे तो नरेंद्र मोदी यांनी आपला दुसऱ्या पंतप्रधान पदाचा जो आहे तो राजीनामा जो आहे तो राष्ट्रपतींकडे सोपवला होता आणि त्यानंतर 8 जूनला किंवा 9 जूनला जो आहे तो नरेंद्र मोदी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा शपथ विधी घेऊ शकतात अशी जी आहे ती सुद्धा चर्चा आहे. परंतु इकडे इंडिया आघाडीमध्ये जे आहे ते Congress ला सर्वाधिक 99 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे अर्थातच Congress कडे जे आहे ते विरोधी पक्षनेतेपद जातं आणि या विरोधी पक्षनेतेपदी जे आहे ते Rahul Gandhi यांची जी आहे ती वर्णी लागू शकते. खरं तर Rahul Gandhi यांच्या नेतृत्वाचं जी आहे ती भारत जोडो यात्रा जी आहे ती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती 2 टप्प्यामध्ये निघाली होती. एकंदरीतच Congress चं नेतृत्व जे आहे ते Rahul Gandhi यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरी Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे जरी असले तरी विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी जी आहे ती Rahul Gandhi यांच्याकडे सोपवली जाण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे Rahul Gandhi यांच्या Congress पक्षाचे Congress चे खासदार जे आहे ते मणिकम टागोर यांनी सुद्धा जे आहे ती Rahul Gandhi यांना विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी द्यावी आणि त्यांना विरोधी पक्ष नेतेपद द्यावं अशी जी आहे ती एकंदरीतच मागणी केलेली आहे. त्यामुळे एकीकडे नरेंद्र मोदी हे जर देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे असतील तर Congress कडे जो आहे तो विरोधी पक्ष नेत्याचा पदाचा मान हा कुठेतरी Rahul Gandhi यांना देऊ शकतो किंवा अपोजिशन लीडर म्हणून जे आहे ते Rahul Gandhi यांची निवड होऊ शकते अशी देखील शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. कारण इंडिया आघाडीकडे जरी सरकार बनवण्यासाठी जे 273 ही मॅजिक फिगर लागते ती फिगर जी आहे ती इंडिया आघाडीकडे नसल्यामुळे अर्थातच इंडिया आघाडीकडनं Congress चे नेते Rahul Gandhi हे विरोधी पक्षनेते होऊ शकतात अशी माहिती किंवा अशी चर्चा जी आहे ती सध्या देशाच्या राजकीय वर्तुळात रंगलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे नक्की Rahul Gandhi च जे आहे ते इंडिया आघाडीकडनं किंवा Congress कडनं विरोधी पक्ष नेते होतात का किंवा दुसऱ्या कोणत्या नेत्यावरती जे आहे ती लोकसभेच्या विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी दिली जाते हे येत्या काही काळात जे आहे ते स्पष्ट होईल.